नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते ऐश्वर्या आता रूममध्ये झोपलेली असते, तर सारंगही तिथे सोफ्यावरती झोपलेला असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्याला सारखं सारखं जानकीचं बोलणं आठवत असतं. जानकी तिला म्हणत असते, thank you, खरंच तुझ्यामुळे आज मी माझी पेंटिंगची कला खूप दिवसांनी केली आणि बघ माझी साडी खूप सुंदर झाली, पण तुझ्या हाताला डाग लागलाय ना, हाताचा डाग निघू शकतोय गं, पण मनाच्या डागाचं काय? आता मात्र ऐश्वर्याला हे सगळं बोलणं आठवल्यामुळे तिला खूपच जानकीचा राग आलेला असतो. त्याच वेळेस लगेच सारंगला जाग येते आणि तो उठून बाहेर बाथरूमला गेलेला असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या आता उठते आणि सारंगचा मोबाईल घेते. त्यात जानकी आणि ऋषिकेशचे सारंगने फोटो काढलेले असते. ते सगळे फोटो आता आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती सेंड करते आणि म्हणते, जानकी तुला खूपच हौस आहे ना साडीवर डिझाईन करायची, आता बघ मी काय करते ते. असे म्हणून आता सगळे फो फोटो तिने आपल्या मोबाईलवरती सेंड केलेले असतात. तर आता सारंगचा मोबाईल पुन्हा उशीखाली ठेवून ती आता पुन्हा बेडवरती झोपण्याचं नाटक करते. सारंग येतो आणि पुन्हा सोफ्यावरती झोपतो. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या मनाशीच म्हणते, बघ आता जानकी तुला खूपच हौस आहे ना, बघ आता मी काय करते, उद्याचा दिवस उजाडू दे. असे म्हणून आता ती लगेच जानकीचे ते सगळे फोटो सोशल मीडियावरती टाकते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथे आता जानकी किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. त्याच वेळेस आता अननोन नंबरवरून तिला कॉल यायला सुरुवात झालेली असते. तेव्हा त्या लगेच फोन उचलल्यानंतर त्या लगेच मॅडम बोलतात, जानकी ताई आहात ना, आम्हाला ना साड्यांची ऑर्डर द्यायची होती, खूप छान डिझाईन बनवता ना तुम्ही, किती रेट घेता तुम्ही? तेव्हा जानकी बोलते, नाही नाही, कुठून तरी चुकून माहिती लागली तुम्हाला, मी असलं काही काम करत नाही हो, प्लीज रॉंग नंबर आहे, पुन्हा फोन नका करू. असे आता जानकीला एकामागून एक खूप सारे कॉल येऊ लागतात. जानकी मात्र वैतागते. मंगल काकूही फोन स्पीकरवरती ठेवत असतात. जानकी काम करताना बोलत असते. आता मात्र जानकी खूपच वैतागलेली असते. त्याच वेळेस आता नाना, आई सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा आता जानकी त्यांना नाश्ता वाढत असते. त्याच वेळेस आता जानकीला पुन्हा फोन येऊ लागतात. ती मात्र फोन कट करत असते. तेव्हा लगेच नाना आणि सुमित्रा बोलते, अगं जानकी काय झालंय, तू फोन का घेत नाहीये? तेव्हा लगेच जानकी बोलते, काही नाही, तो ना अननोन नंबर होता. आता पुन्हा वाजू लागतो. तेव्हा नाना म्हणतात, अगं जानकी काय झालंय, का फोन उचलत नाहीये? तेव्हा मंगल काकू सांगतात, अहो नाना, जानकी वहिनींना सकाळपासून फार हैराण केलंय ते फोन घेऊ घेऊ, कोणी ना तरी त्यांची साडीची डिझाईन करता म्हणून अशी खोटी जाहिरात केली, किती सारे फोन येऊ राहिले त्यांना ऑर्डरसाठी. तेव्हा लगेच सुम सुमित्रा बोलते, अगं पण असं कसं कोणी जाहिरात दिली, जाऊ दे, का कोणी असं केलं असेल काय माहिती. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पण असं कसं, नक्की काहीतरी घोळ दिसतोय, असं कसं कोणी खोटी जाहिरात करू शकतंय. त्याच वेळेस आता पुन्हा फोन येऊ लागतात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जाऊ दे, नको घेऊ ते फोन, आपोआप फोन करायचे बंद करतील. त्याच वेळेस ऐश्वर्या तिथे येते आणि मग ती गुड मॉर्निंग. तर आता सर्वजण तिला गुड मॉर्निंग करतात. त्याच वेळेस पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, कुणाचा फोन आहे, का घेत नाही आहे? तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, अहो वहिनींना ना सकाळपासून या फोननी हैराण करून टाकले, कोणीतरी त्यांच्या साडीची डिझाईनची बातमी दिली, सगळे लोक ऑर्डरसाठी फोन करतायत. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या मनाशीच बोलते, अरे बापरे, म्हणजे काम माझं सक्सेसफुल झालंय. आता बघ जानकी तुझं प्रेमाचा कसा बँड वाजवते ते. तर आता लगेच ऐश्वर्या बोलते, अहो वहिनी मग त्यात काय झालं, उलटं तुमचं किती कौतुक होतंय, वाईटातून पण आपण चांगलं शिकायला हवं की नाही. बघा बघा सगळ्या लोकांना तुमचं डिझाईन किती आवडतंय, घ्यायचे फोन. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, नाही गं बाई, शंभर वेळा करतील करतील आणि फोन करायचं बंद करून टाकतील. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही वहिनी, जोपर्यंत तुम्ही शंभर वेळा सांगत नाही ना मी ऑर्डर घेत नाही तोपर्यंत हे फोन काही आता बंद होत नाही. आता पुन्हा फोन वाजत असतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, थांबा थांबा वहिनी, मी घेते फोन. असे म्हणून ऐश्वर्या फोन घेते. तर आता तो फोन ओवीच्या शाळेतून आलेला असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हॅलो. तेव्हा त्या मॅडम बोलतात, हो ओवी रणदिवेच्या आईच आहात ना तुम्ही? तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो. तेव्हा मॅडम सांगू लागतात, आज शाळा दोन वाजता नसून तर साडेदहालाच सुटणार आहे, आमच्या शाळेत काम करायचं आहे म्हणून साडेदहा वाजता तुम्ही ओवीला घ्यायला या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो हो, काळजी करू नका, मी नक्की येईल. तर आता सर्वजण ऐश्वर्याकडे बघत असते. तेव्हा ऐश्वर्या लगेच आता खोटं नाटक करते, अहो इथे ऑर्डर घेत नाही, चुकीची माहिती लागली, असे आता ती खोटं बोलण्याचं नाटक करू लागते. आता पुन्हा फोन ती टेबलवरती ठेवते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बघा किती लोकांना आवडलं आहे तुमचं काम, खरंच खूप छान डिझाईन केला, सगळ्यांनी टी व्हीवरती बघितलं असेल ना. तेव्हा लगेच गुलाब बोलतो, टी व्हीवरती डिझाईन बघितलं असेल पण नंबर कसा मिळाला? तेव्हा आता सर्वजण म्हणतात, हो हे पण खरं आहे. तर आता पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा ऐश्वर्या परत फोन घेते. तर आता ती फोनवरती बोलत असते. तर आता ऑर्डरसाठी खूप सारे फोन येत असतात. त्याच वेळेस नाना बोलतात, जाऊ द्या, करतील करतील आणि मग बंद करतील फोन करणं. तर आता त्यानंतर इकडे सुमित्रा आपल्या रूममध्ये असते. तेव्हा आता जानकी तिच्याजवळ येते आणि म्हणते, आई चला बरं, गोळ्यांची वेळ झाली, घ्या बरं पटकन गोळ्या. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं जानकी तू एवढं सगळं घरातलं काम करते तरीही तुझ्या कसं लक्षात राहतं गं हे गोळ्यांचं वगैरे. तर आता त्या दोघींचं बोलणं ऐश्वर्या चोरून बाहेरून लपून ऐकत असते. तेव्हा जानकी म्हणत असते, आई हे बघा डॉक्टरांनी तुम्हाला वेळेवर गोळ्या घ्यायला सांगितलंय, त्यामुळे मी हे कधीही विसरत नाही हा. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं पण तुझं ते डिझाईनच्या फोनचं काय झालं, ऑर्डरचं बंद झाले ना ते फोन? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी ना बघितलंय सोशल मीडियावरती कोणीतरी खोटी जाहिरात केली होती माझी. हो, त्यामुळे आता मी कंप्लीट केली, संध्याकाळपर्यंत बंद होईल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, खरंच या टेक्निकल कामातसुद्धा जानकी किती हुशार आहे गं तू, सगळं काही समजतं तुला. तेव्हा लगेच जानकी बोलते, खूप हुशार नाही, पण ही टेक्नॉलॉजी सगळी काही आपल्याला माहिती पाहिजे. जसं बायकाला घरातला स्वयंपाक वगैरे सगळं काम आलं पाहिजे ना, तसंच कॅम्प्युटर चालवणं ही टेक्नॉलॉजी सगळी काही आली पाहिजे, नाहीतर देश पुढे जाईल आणि आपण मागे राहू असं होईल. तर आता हे सगळं बोलणं ऐश्वर्या ऐकत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, झाली मास्तरीनबाईची शाळा सुरू झाली, वेळ मिळत नाही कुठे, लगेच ती बडबड बडबड चालू होती. पण आता हिच्या पोरीच्या शाळेबद्दल तर हिला काहीच माहिती नाही आहे, कसं होणार आहे हिचं. आता मी बरोबर साडेदहाला ओवीच्या शाळेत जाते तिला घ्यायला आणि तिला घरी घेऊन येते, म्हणजे सर्वजण या जानकीला बोलतील आणि माझंच कौतुक करतील. वा, किती छान आयडिया आहे ऐश्वर्या, चल पटकन चल, असे म्हणून आता ऐश्वर्या चावी घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस जानकी म्हणत असते, चला आई तुम्ही आता आराम करा बरं, मी कामं आवरते, असे म्हणून तीही बाहेर येते. तर इकडे ऑफिसमध्ये आता स्टाफमधील सर्वजण ऋषिकेशला बुके घेऊन त्याचं अभिनंदन करत असतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, चला आता आपण शेतीविषयक वेळापत्रक बनवलं आहे ना, त्यावर डिस्कशन करू. आता त्याबद्दल ते सर्वजण स्टाफबरोबर ती डिस्कशन करत असतात. कसं आंतरपीक घेतल्यानंतर शेतीत काय काय बदल होतात, कसे पिकं येतात, या सगळ्याबद्दल ते चर्चा करत असतात. आता मात्र सारंग तिथेहीच बसल्या टेबलवरती बसलेला असतो, पण मात्र त्याला सारखं सारखं आठवत असतं ऐश्वर्याने त्याचं गिफ्ट किती प्रेमाने स्वीकारलेलं असतं, तिला ते खरंच खूप आवडलेलं असतं. आणि त्यानंतर गळ्यातील हार टाईट करण्यासाठी ऐश्वर्याने सारंगला सांगितलेलं असतं. हे सगळे क्षण आता त्याला आठवत असतात. तोंडाला हात लावून मात्र सारंग गालातल्या गालात हसत तिथे टेबलवरती बसलेला असतो. आता मात्र ऋषिकेशचं त्याच्याकडे लक्ष जातं, तर ऋषिकेशलाही गालातल्या गालात हसू येत असतं. तर आता सगळी चर्चा झाल्यानंतर ऋषिकेश आपल्या स्टाफला सांगतो, चला तुम्हाला जर काही अडचण वाटली तर मला सांगा, असे म्हणून सर्वजण बाहेर जातात. तेव्हा आता लगेच काम झाल्यानंतर ऋषिकेश सारंगकडे बघत असतो आणि म्हणतो, सारंग मग कानमंत्र कामी आला वाटतं. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, हो दादा, ऐश्वर्याला गिफ्ट खूप आवडलं, thank you हा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, thank you काय त्यात, मोठा भाऊ आहे मी तुझा, तुला सांगणं गरजेचंच आहे ना. तर इकडे ऐश्वर्या आता चावी घेऊन बाहेर ओवीच्या शाळेत निघालेली असते. तर ती घड्याळात बघते तर सव्वा दहा वाजलेले असतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, चला आता ओवीची शाळा सुटण्याची वेळ होत आली, त्यामुळे आता मी तिथे जाईल, ओवीला घरी घेऊन येईल, मग मज्जाच येईल. या मास्तरीनबाईला असे बोलणे बसतील ना, स्वतः खूप दुसऱ्यांना शिकवत असते ना, पण स्वतःच्या मुलीबद्दल हिला काहीच माहिती नाही, किती का बोलणे खाणार आहे आता, पण माझं कौतुक होणार आहे, चला पटकन. त्याच वेळेस सुमित्रा फाईल घेऊन बाहेर येते आणि म्हणते, ऐश्वर्या तू कुठे बाहेर निघाली आहे का? तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, अरे बापरे, हिला कुठे बाहेर जायचं की काय, आता काय करू? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं तुला कुठे जायचं असेल तर मला पण ना दवाखान्यात जायचं होतं, मग तू मला सोड, येताना मी एकटी येईल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला ना माझ्या मैत्रिणीकडे जायचं होतं, तुम्हाला कुठल्या भागात दवाखान्यात जायचं आहे? तेव्हा लगेच आता सुमित्रा बोलते, ते सुमितनगर नाही का? तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, अरे बापरे, ते तर खूप लांब आहे आणि ओवीची शाळा तर इकडे आहे, मग कसं मी वेळेवर पोचणार? त्याच वेळेस पाठीमागने जानकी येते आणि म्हणते, ऐश्वर्या तुझं जर काही अर्जंट काम असेल तर मी सोडते आईंना, तू जाऊ शकते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, म्हणजे माझं कौतुक आता लगेच ही घेणार का? नाही नाही अहो वहिनी, तसं काही नाही, आईंच्या दवाखान्यापेक्षा माझं काय इम्पॉर्टंट काम असणार आहे, मी सोडते त्यांना. असे म्हणून आता सुमित्रा बोलते, चला मी गाडीत जाऊन बसते, ये ऐश्वर्या तू मागून. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या थांब एक मिनटं, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काय झालं वहिनी? तेव्हा जानकी बोलते, खरं तर मला thank you म्हणायचं आहे, तुझ्यामुळे आज सोशल मीडियावर माझी जाहिरात पडली आणि सगळ्यांना माझ्या डिझाईन बघता आलं ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय म्हणायचं आहे वहिनी तुम्हाला? तेव्हा जानकी बोलते, तुला काही कळलंच नाही असं नको करू ऐश्वर्या, मला माहिती आहे तूच माझी जाहिरात टाकली आणि सगळ्यांना सांगितलं ना की मला साडीवरती डिझाईन करता येते म्हणून. हे बघ, तूच बोलली ना वाईटातून चांगलं शिकायला हवं, मग ऐश्वर्या म्हणून मी तुला thank you म्हणायला आले. पण एक गोष्ट लक्षात ठेव, घरात वाद होतातच, भांडणं होतात, भांड्याला भांडं लागल्यानंतर आवाज होतो, पण तो आवाज इतका पण नाही झाला पाहिजे की कानठळी बसेल. त्यामुळे हे सगळं थांबवायला हवं. आणि मला माहिती आहे तुझ्या मनात राग आहे, तू क्लेश करते, तुला वाटतं वाईट, पण मग तू भांड ना माझ्याशी, जोरजोरात भांड, मनात काय असेल ते सगळं मोकळं कर आणि प्रेमाने वाग. त्यामुळे प्लीज मी हे सगळं तुला का सांगते माहिती आहे? तुझ्या प्रेमासाठी, या घरासाठी. अगं या घरात तुला प्रेमाने राहायचं आहे सगळ्यांसोबत, त्यामुळे ही सगळी सवय बदलून टाक ऐश्वर्या, म्हणून मी हे सगळं तुला प्रेमाने सांगते. आणि आता शेवटचं सांगणार आहे बरं का. असे म्हणून आता जानकी आतमध्ये निघून जाते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, माय फूट, माझं तुझ्यावरती बिलकुल पण प्रेम नाही आहे आणि तू काय मला प्रेमाने सांगतेस गं? आता बघ मी कशी जिरवते तुझी. असे म्हणून ऐश्वर्या बाहेर निघालेली असते. तर इकडे आता ऐश्वर्या शाळेत यायला तिला उशीर झालेला असतो. आता शाळेतून सगळी मुलं घरी गेलेली असतात, तर ओवी तिथेच गेटजवळ उभी असते. तर वॉचमॅन काका आता फोनवरती बोलत असतात, ते आतमध्ये जातात. तर आता ओवी म्हणते, मला का कोणी घ्यायला आलं नाही, सर्वजण कामात असतील का? आईचं पण लक्ष नसेल, कसं आहे ना आजीचं दुखतंय ना, आणि कदाचित त्यांना असं वाटलं असेल का ओवी आता मोठी झाली, ती एकटी येईल, हो की नाही? मग ओवी हुशार झाली ना आता, मी एकटीच जाईल घरी. असे म्हणून आता ओवी पायी एकटीच घरी निघालेली असते. त्याच वेळेस वॉचमॅन काका फोन बंद करून बाहेर येतात. तर ओवी कुठे गेली ते बघू लागतात. तेव्हा त्यांना वाटतं की तिच्या घरचे आले असतील आणि तिला घेऊन गेले असतील. तर आता ते गेट लावू लागतात. त्याच वेळेस ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, वेट वेट, थांबा, अहो लावताय काय, मुले कुठे? तेव्हा लगेच वॉचमॅन काका बोलतात, मुलं तर सर्व घरी गेली. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, काय मुलं घरी गेली, मग ओवी कुणाबरोबर गेली? एकटी तर घरी गेली नसेल ना? तेव्हा लगेच ती त्यांना बोलते, ठीक आहे ठीक आहे. आता ऐश्वर्या लगेच ओवीला बाजूला येऊन आवाज देऊ लागते, पण मात्र ती तिला कुठेच दिसत नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जाऊ दे, गेली असेल घरी, मला तरी काय करायचं, घरी जाऊन शांत बसते, जसं काही मला काही माहितीच नव्हतं. तर आता ऐश्वर्या ही घरी निघालेली असते, तर इथे ओवी पायी घरी निघालेली असते, पण मात्र वाटेतच ती रस्ता चुकते. आता ती जोरजोरात रडू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ओवी आता रस्ता चुकलेली असते आणि ती हरवलेली असते. तर आता ऋषिकेश आणि जानकी तिला बघण्यासाठी शाळेत येतात, पण मात्र वॉचमॅन काका सांगतात की मुलं साडेदहाला सगळी घरी गेलीत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, असं कसं तुम्ही बिना जबाबदारीचं मुलं घरी पाठवतात, कोणीही घ्यायला आलं नव्हतं आणि आम्हाला माहीतही नव्हतं साडेदहाला शाळा सुटणार आहे. तेव्हा त्या मॅडम बोलताय, असं काय करताय, मी तिच्या आईला फोन करून सांगितलं होतं सकाळी, त्या माझ्याशी बोलल्या होता. आता मात्र जानकीने ऐश्वर्याचं हे खोटं पकडलेलं असतं. आता लगेच जानकी तडक घरी निघते आणि ऐश्वर्याचा हात पकडून तिला म्हणते, बाद झाला खोटारडेपणा तुझा, आता मी खूप सहन केलं, हे बघ मी एक आई आहे आणि एक आई ही वाघिणीसारखी असते, त्यामुळे तुला फाडून खायलाही कमी करणार नाही हं. इथून पुढे माझ्या मुलीच्या बाबतीत जर असं काही केलं ना तर बघ. आता मात्र ऋषिकेश आणि जानकी ओवीला कसं सापडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.